अजमेरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. येथील एका जोडप्यानं आपल्या 3 मुलांसह आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण सुदैवानं मुलांनी विषारी दूध पिण्यास नकार दिला. जोडप्यानं हे दूध प्यायलं होतं, त्यामुळे काही वेळानंतर त्यांची प्रकृती बिघडली. मात्र वेळेत रुग्णालयात दाखल केल्यानं या जोडप्याचे प्राण वाचले. हे प्रकरण नेमकं काय आहे ते सविस्तर जाणून घेऊया. अलीकडच्या काही वर्षात डिप्रेशन अर्थात नैराश्य ही एक मोठी समस्या बनली आहे. ही समस्या असलेली व्यक्ती हिंमत गमावते. काही व्यक्ती या समस्येमुळं असे काही पावलं उचलतात, त्यानंतर संबंधित व्यक्तीला पश्चाताप होतो. अजमेरमध्ये राहणाऱ्या एका जोडप्यानं मर्यादा ओलांडली आणि त्यांनी मुलांसह आत्महत्येचा प्रयत्न केला. जोडप्यानं दुधात विष मिसळून मुलांना प्यायला दिलं. त्यानंतर त्या दोघांनी ते दूध पिलं. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना अजमेरमधील कल्याणीपुरा भागात घडली. येथे राहणाऱ्या एका जोडप्यानं अनेक लोकांकडून पैसे उधार घेतले होते. पतीनं व्यवसाय सेट करण्यासाठी कर्ज घेतलं होतं, पण व्यवसाय चालला नाही आणि पैसे बुडाले. त्यानंतर कर्ज देणाऱ्या व्यक्तींनी सातत्याने पैशासाठी तगादा लावला. कर्ज देणाऱ्यांच्या धमक्यांना कंटाळून जोडप्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. एक जोडपं बेशुद्ध अवस्थेत JLN रुग्णालयात दाखल झाल्याची माहिती रुग्णालयाकडून पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पोहोचताच पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू केला. या दाम्पत्यानं अनेक लोकांकडून कर्ज घेतलं होतं.